हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonalilifestyle सर्वांचं अधिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर झालं फ्रेश, आरती वगैरे झाली आणि आता मी नाश्त्याची तयारी करते. नाश्ता बनवते. राईस आहे तोच पोह्यांसारखा असं बनवते मी, मस्त छान कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची असं टाकून तर ते बनवते नाश्त्यामध्ये आता. आणि आज आहे शिक्षक दिन, तर माझ्या सर्व शिक्षक मैत्रिणींना, बांधवांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. कारण की जे आपल्या हातात म्हणजे छोटे छोटे मुलं असतात त्यांना आपण घडवण्याचं काम करतो. छान त्यांना एक मातीचा गोळा आहे तर तो मातीचा गोळ्यालाच आपण एक आकार देण्याचं काम करतो. तर हे काम खूप छान आहे, सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वात छान काम आहे शिक्षकाची नोकरी. तर ते आपण घडवतो मुलांना, छान छान आपण शिकवतो, आपलं ते ऐकतात, आपल्याला ते मान देतात. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की आपण ह्या क्षेत्रामध्ये आहोत. तर अशा सर्व शिक्षकांना माझं खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या हातून असे छान छान बालक घडत राहो हीच इच्छा. तर चला मी आता पटकन आवरून घेते आणि बोलते नंतर तुमच्यासोबत. तर सकाळीच आणलं भाजीपाला, म्हणजे थोडंसं नॉर्मल ज्या गोष्टी लागतात त्या, टोमॅटो, हिरवी मिरची, आणि मिरची, कोथिंबीर आपल्याला लागतं स्वयंपाकामध्ये. तर हे आणलं, हे वॉश करून मी ठेवलेलं आहे. तर थोडं पाणी याच्यात मी ठेवते आणि त्याच्यानंतर मग आपल्याला फ्रीजमध्ये ठेवता येतं. कोथिंबीर मी निवडून ठेवलेली आहे, मटकी आहे, तर हे आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते.
डबल घुसला.
तर आता मी इथं सर्व आंघोळ वगैरे झाल्यानंतर नाश्त्याची तयारी करून घेत आहे. तर नाश्त्यामध्ये मी मस्त जो भात असतो ना तोच भात पोह्यांसारखा असं गरम करते, तर छान लागतो तो. तर मी तोच बनवते. आरती वगैरे सर्व झाली घरामध्ये, आता लादी पुसून झाली, माझं बरीचशी कामं झाली आहे. तर मी पटकन आता हे नाश्ता करते. सर्वजण नाश्ता वगैरे करून नंतर बघेल मग दुपारी काय जेवणात करता येईल असं. तर चला मी नाश्ता बनवते. तर मी असं बघा मस्त राईस बनवला पोह्यांसारखा. सर्व झालं आहे घरातलं आवरून. मग किचन पण मी लगेचच क्लीन करते. सर्वांचं जेवण वगैरे झाले, मी काही शूट केलं नव्हतं जास्त. तर मस्त जेवण भाकर बनवली ती, पिठलं बनवलं तर गरमागरम आणि छान मस्त जेवण केलं सर्वांनी.
आणि पटकन आता हे भांडे वगैरे किचन सर्व क्लीन करून घेते. किचन ओटा क्लीन राहिल्यानंतर मग बरं वाटतं, नाहीतर मग खूप चिडचिड होते मला. तर किचन ओट्यावरती भांडे असले ना तर खूप कंटाळा येतो. आणि असं सणवार राहिले ना त्यावेळेस तर खूप जास्तीचे भांडे निघतात, त्याच्यामुळे ना वेळच्या वेळी किचन आवरलं पाहिजे. आणि सणवार असताना जर वेळच्या वेळी किचन आवरलं ना तर स्वतःसाठी आपल्याला वेळ देता येतो छान छान. त्याच्यामुळे मग वेळेत असे मी आवरते कामं, म्हणजे आपल्याला ना सर्व गोष्टीसाठी वेळ देता येतो. आणि ह्या दिवसामध्ये सर्वांशी बोलणं चालणं जास्त होत असतं. फ्रेंड्स वगैरे खाली म्हणजे सर्व असतातच, याच्या त्याच्या घरी आरती असते, काय तर चालूच असतं. त्याच्यामुळे मग बोलणं जास्तच असतं. त्याच्यामुळे मन वेळेत कामं झाली ना तर मग आपल्याला पण त्रास होत नाही. म्हणून मग मी जिथल्या तिथं लगेचच्या लगेच वस्तू ठेवून देत असते आणि आवरून घेत असते. तर हे सणवार असले ना तर असं जर कामं आपण ठेवली आणि खूप नंतर कंटाळा येतो आणि आपल्या स्वतःसाठी पण वेळ पुरत नाही, थकल्यासारखं होतं, मग आपल्याला कंटाळा येऊन जातो तयारी पण करण्याची. तर म्हणून मग मी वेळच्या वेळी हे सर्व कामं आवरून घेते. आणि जर तुम्ही पण असं आवरून घेतले ना तर तुम्हालासुद्धा छान मस्त तुम्हाला पण छान वेळ देता येतो आपल्या फ्रेंड्ससोबत तसं. म्हणून मग मी तसेच काम आवरून घेते. तर इथं पाहू शकता, तर सर्व झालं तर लगेच मी भांडे क्लीन करून सर्व आवरून घेतलं आहे. आणि इथं सर्व व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवून घेते मी वस्तू. तर नीटनेटक्या सर्व ठेवल्यानंतर बरं वाटतं, कारण की मग एकदमच आपल्याला पसारा दिसला की कंटाळा येतो. चला मी फ्रुट्स वगैरे सर्व ठेवते, तुम्हाला किचन पूर्ण दाखवते.
किचन पूर्ण क्लीन झालं आहे माझं, इथं पाहू शकता.
तर जस्ट मी चहा वगैरे ठेवला, तर चहा घेते. आणि बाहेर खूप पावसाचं वातावरण, म्हणजे पावसाचं वातावरण म्हणण्यापेक्षा पाऊसच पडतोय, तर खूप थंड वातावरण आहे. आणि म्हटलं मी चहा घेणार नव्हती, पण म्हटलं गार, खूप गार आहे आणि मस्त, तर चहा घेते मी आणि बोलते मी नंतर. तर थोड्या चहा नंतर मग स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे, आरती, तर ते सर्व आहे. त्याच्यामुळे पटकन आता चहा घेते मस्त गरमागरम आणि नंतर बोलते तुमच्याशी.
दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसरी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंदुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसरी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. तर आपण आता एक लवंग आहे ना, तर त्याच्यात कापूरमध्ये टाकून जाळूया, ते चांगलं असतं. तर असं कापूर एक जाळायचं चांगलं असतं. आणि आपली आरती झालेली आहे आता. लाईट आले आणि लाईटच गेली होती. आता मुलांना पण खायला दिलं, पराठे केले मस्त बटाट्याचे, तर जेवताय. दिशूचं झालं खाऊन? कसं होतं पराठे? यम्मी. कसं आहे अद्विक? यम्मी. हा, हे बघा इथं ताट घेतलेलं आहे, पराठा आहे, भाकर आहे आणि हे पण पराठा होता वेगळा. आणि आता थोडी भाजी गरम करते मी, करटुल्याची थोडीशी भाजी. जेवायला घेतलं. आज हे ताट उरलं होतं ना कालचं, तर ह्याच ताटात आता मी जेवायला घेतलं, जेवण करते आणि चला मग आता बोलते मी नंतर. तर जस्ट जेवण झाले आमचे, जेवण पण झाले. लाईट गेलेली होती बरी, ती लाईट पण आली आणि जेवण वगैरे झाले. पराठेच केले ते आम्हाला आलूचे, तर ते खाल्ले. आद्विक तर झोपून गेला, तर त्याला दिलं खायला पराठा, त्यांनी झोपला तो, दूध वगैरे पिलं होतं संध्याकाळी, त्याच्यामुळे मग काही प्रॉब्लेम नाही. आणि आता आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस, उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर हे दिवस इतके 10 दिवस कसे गेले निघून ना काहीच समजलं नाही, म्हणजे ना असं एकदम पटापट गेले. कधी संध्याकाळ होऊन जायची, कधी म्हणजे ना असं एकदम दिवस कसे गेले कळलंच नाही. आणि असं मन ना एकदम वाटतं की उद्या बाप्पा उठणार नाही का आता, असं ना चांगलं नाही वाटत, असं वाटतं की आपल्या घरातून कोणतरी जातच आहे. आणि ती आपल्याला सवय झालेली, सकाळची आरती संध्याकाळची आरती, ह्या गोष्टीची सवय झाली ना, तर असं खूप रिकामं रिकामं वाटतं. आणि आता उद्या बाप्पा जातील ना, खूप मन असं भरून आल्यासारखं वाटतंय. तर मला तर आज दिवसभरात सारखं मी बाप्पाकडे खूप वेळेस बघत होते, तर उद्या नसणार इथे, असं मन थोडंसं नाराज झालं माझं, पण इमोशन म्हणजे थोडंसं झालं.
पण काय करणार, म्हणजे जसं आहे ते आपल्याला करावं तर लागतं. असं मन भरून येतं माझं तर. आणि माझं ना खूप हळवं मन आहे, मग मला ना लगेच असं त्या गोष्टी लगेच डोळ्यात पाणी येतं वगैरे. म्हणजे थोडंसं विचार केला ना तर खूप त्याचा त्रास पण होतो त्या गोष्टींचा. आता उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन, मस्त छान तयारी वगैरे, जसं थाटामाटात आपण साडी वगैरे नेसून सर्व तयारी करतो तसंच मी गणपती बाप्पाचं पण विसर्जन करणार आहे. कारण की त्यांना जसं आपण छान हशी म्हणजे एकदम खुशी याच्यात आणतो तसंच त्यांचं विसर्जन करणार आहे. कारण की ते काही आपल्यापासून जरी आपण विसर्जन करणार आहोत तरी पण ते आपल्या जवळ राहतात, आपल्यावर लक्ष ठेवतात, आपली काळजी करतात. म्हणून मग छान त्यांच्यासाठी मस्त तो पण एकदम जाताना त्यांना खुश करूनच पाठवायचं, का नाराज होऊ नका पाठवू तुम्ही सुद्धा. कारण की गणपती बाप्पा आपल्यापासून कधीच दूर जात नाही, पण ती एक आपण आहे करावं लागतं ती गोष्ट, म्हणून मग आपण ही करायची आहे. पण एवढं काही घरात घर खूप खाली खाली वाटेल उद्या सर्वच जे गणपती बाप्पा बसवत असेल त्यांचं. तर असं होतं. आता मी ॲपल वगैरे चिरलं, म्हटलं जेवणं झाली आणि ॲपल खाऊ आणि मग नंतर मग झोपून घेऊ लवकर, कारण की उद्या लवकर तयारी पण करायची आहे सर्व, त्याच्यामुळे मग लवकर लवकर आवरून घेणार आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. दिशू हे घे.